बोला.
आज तुम्ही पंढरपूरमध्ये आला आहात, अ, दिलीप बापूंच्या प्रचाराचा नारळ फोडणार आहात. अ, मनसे केसरी कुस्त्यांचा आखाडा देखील आहे या ठिकाणी. तुम्ही देखील या विधानसभेच्या आखाड्यामध्ये उतरणार अशी चर्चा आहे आणि वरळीमधून Aditya Thackeray आणि तुमची एक कुस्ती होईल अशी संपूर्ण महाराष्ट्राला वाटतंय. काय आहे नक्की आदित्य आदित्य ठाकरेंबरोबर कुस्ती लढण्यास तुमची काय म्हणजे तयारी?
ही मला वाटतं चर्चा आमच्या पक्षाच्या बैठकानंतर झाली. जी बैठक बाहेर कशी पडली मला माहीत नाही, पण मी तुम्हाला एवढंच सांगेन की मी त्या बैठकीत एवढंच बोललो की पक्षाला माझी जिकडे गरज असेल तिकडे मी उतरणार. जे मी लोकसभेसाठी पण बोललेलो, तुम्हाला आठवत असेल तर पुण्याच्या पत्रकार परिषदेत बोललेलो की पक्षाला जिकडे गरज असेल तिकडे मी उतरणार. साहेब जो आदेश देशील देतील तो मी पाळणार. त्याच्यामुळे विधानसभेत जिकडे गरज लागेल तिकडे मी उतरणार. वरळी हे ठरलं नाही आहे, त्याच्यामुळे जे तुम्ही लोक चालवताय ते चुकीचं आहे. पण साहेब जिकडे आदेश देशील आदेश देतील तिकडे मी उतरणार, कोणी असो,
समोर कोणीही असो,
वरळी वि वरे
निवडणूक लढण्याची तयारी आहे पूर्णपणे. महाराष्ट्रात कुठे निवडणूक लढण्याची तयारी?
कुठेही.
वरळी व्हिजन.
माझं असं नाही हो की समोरचे आमदार आपल्या पक्षात घ्यायचे वगैरे, माझी अशी कुठेही, कारण मला माहिती आहे की मी महाराष्ट्राच्या जनतेबरोबर किती कनेक्ट झालो आहे, किती जुळलो आहे. मला माहिती आहे की ते माझ्या मला मला प्रतिसाद काय आहे, त्याच्यामुळे मला कुठेही उतरवा.
आत्ता त्या राज्य शासनाने ज्या योजना काढल्यात, बहीण लाडकी किंवा विद्यार्थी किंवा मुलीला मोफत शिक्षण, या योजनेबाबत काय, ह्याच्याबाबत काय वाटतंय?
मला वाटतं जिकडे खरंच बहीण लाडकी पाहिजे ना तिकडे उतरायला पाहिजे.
म्हणजे
जसे आपले बलात्काराचे प्र जिकडे हे होत आहेत तिकडे उतरायला पाहिजे सरकारने. खरंच बहीण लाडकी काय आहे ती कळली पाहिजे.
अत्य अत्याचार वाढले वाटतं सर.
अत्याचार वाढलेच आहेत. म्हणजे साहेब बोलले तशी माळ लागली आहे, ती माळ का लागते?
राज्यामध्ये मनसेला असं जर सरकार आलं तर गृह जे खातं आहे हे कशा पद्धतीनं काम करेल राज्यामध्ये, काय रोडमॅप काय?
साहेबांनी सांगितलं तसं पोलिसांना फ्रीडम देणार, पोलिसांना त्यांचं स्वातंत्र्य देणार. आणि साहेब बोलले तसं पोलिसांना अठ्ठेचाळीस तास दिले तरी आपलं महाराष्ट्र काय करू होऊ शकतं ना हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. कुठे ती भीती असते, कुठे ती ट्रान्सफरची भीती असते, कुठे काय आपण एफ आय आर केल्याची भीती असते, ती मला वाटतं कुठेतरी कमी झाली पाहिजे.
आज असं
मनसे सध्या
त्यांची स्वतंत्र संघटना ही कुठेतरी मला वाटतं जा वाढली पाहिजे, कुठेतरी मला वाटतं त्यांनी काम केलं पाहिजे.
आज पोलिसांना फ्रीडम नाही का आज?
सध्या राज्य
म्हणजे गृहमंत्री म्हणजे ज्या पद्धतीनं
नाही आहे दिसतंय तुम्हाला
परवा एक युती केलं की तिथल्या मुस्लिम समाजाला अजमेरला नेऊन आलं, मनसेची भूमिका चेंज झाल्यासारखं वाटलं.
का चेंज झाल्यासारखी वाटली?
म्हणजे भूमिका
इकडचा मुस्लिम समाज, तुम्ही आज इकडच्या मुस्लिम समाजाला जाऊन विचारा कुठच्या दंगलीत भाग घेतात ते, नाही घेत ना. मग साहेबांचं काय म्हणणं आहे?
की आम्ही अशा मुसलमानांना अ, मु- अशा अशा मुसलमानांना मानतो जे भारताचे आहेत, जे भारताचा भारताचा आदर करतात आणि जे महाराष्ट्राचा आदर करतात. माझ्या अ, ओळखीतले अनेक मुसलमान आहेत जे मला बोलतात की जे मराठी बोलतात, जे बोलतात की मराठी नसतील बोलत तरी ते बोलतात की अरे आम्ही महाराष्ट्राला मानणारे आहोत, एवढे वर्ष राहिलोय. असं कधी बोललोय साहेब की आम्ही मुसलमानांच्या विरोधात आहोत? पहिली गोष्ट ना, तुम्ही दंगली कुठे होतात ना हे पहिलं काढा.
साहेबांनी जी ब्ल्यू प्रिंट मांडली होती या निवडणुकीत ती हायलाईट होणार का? मुद्दा म्हणून.
ती दर निवडणुकीत हायलाईट होते, तुम्ही हायलाईट करा आता. विजन मी बोललो ना तुम्हाला, मी विजन मी खूप आधी बोललोय की मला लोकांच्या चेहऱ्यावर एक हास्य पाहिजे जे गेलंय कुठेतरी. एक महाराष्ट्र महाराष्ट्रात राहण्याचं समाधान पाहिजे जे कुठेतरी गेलंय. तुम्हाला नाही वाटत?
वरळी विजन त्यातच.
वरळी विजन वगैरे सोडून द्या. महाराष्ट्रात नाहीत का वरळी? तुम्ही मला आदित्यच्या अगेन्स्ट नका टाकू. जे साहेबांनी नाही अनाऊन्स केलं ते मी नाही सांगू शकणार, पण मी तुम्हाला परत बोललो की जिकडनं ते देतील तिकडनं उभे राहायची जबाबदारी आहे, मी घेतो. पण मी अनाऊन्स करू शकत नाही. मी जस्ट पक्षाला ज जिकडे माझी गरज असेल तिकडनं मी उभं राहायला तयार आहे. वरळी वगैरे नका टाकू. मला महाराष्ट्रात मी बोलतोय की लोकांच्या चेहऱ्यावर एक ती परत एक आनंद, एक समाधान हे परत आलं पाहिजे. जे पत्रकार पण असतील, अ, व्यावसायिक पण असतील, राजकारणी पण असतील, विद्यार्थी पण असतील, शिक्षक पण असतील, सगळ्यांच्या चेहऱ्यावर एक ती समाधान आलं पाहिजे की मी महाराष्ट्रात उठतोय, मी महाराष्ट्रात कामाला जातो.